काय करावे बरं? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्यांनी ऑस्ट्रेलिया कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देश दक्षिण गोलार्धात आहे. तेवीस सप्टेंबर ते बावीस मार्च या कालावधीत येथे उन्हाळा असतो. त्यामुळे अमितच्या आजीला या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जाता येईल. त्यांना थंडीचा त्रास असल्याने बावीस मार्च ते तेवीस सप्टेंबर या कालावधीत त्यांनी ऑस्ट्रेलियाला जाऊ नये, कारण तेव्हा तेथे हिवाळा असतो. प्रश्न दुसरा, जरा डोके लावा. अ. पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीच्या एका परिवलनास एका दिवसाचा कालावधी लागतो व एका परिभ्रमणास तीनशे पासष्ट दिवसाचा व सहा तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट पूर्ण परिवलने आणि एक एक चतुर्थांश परिवलन होते. म्हणजेच एका परिवलनात पृथ्वी तीनशे पासष्ट एक दशांश चार इतकी परिवलने करते.
आ. अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरांमध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढील लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. त्यामुळे पूर्वेकडील राज्यात प्रथम सूर्योदय होईल व नंतर हळुवार पश्चिमेकडील राज्यात तो दिसेल. म्हणून सूर्योदयाचा योग्य क्रम पुढीलप्रमाणे. एक. इटानगर अरुणाचल प्रदेश, कोलकाता पश्चिम बंगाल, तीन. भोपाळ मध्य प्रदेश, चार. नागपूर महाराष्ट्र, पाच. मुंबई महाराष्ट्र. प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी योग्य उत्तर भरा. अ. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास परिवलन असे म्हणतात. आ. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास टिंबटिंब म्हणतात. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण असे म्हणतात. ई. पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब व टिंबटिंब होते. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिन व रात होते. कशाला म्हणतात?
अ. पौर्णिमा. आकाशात पूर्ण चंद्र दिसतो, म्हणजेच चंद्राचा पृथ्वीकडील भाग पूर्ण प्रकाशित दिसतो, त्या रात्रीला पौर्णिमा म्हणतात. आ. अमावस्या. आकाशात चंद्र दिसत नाही, म्हणजेच चंद्राचा प्रकाशित भाग पृथ्वीवरून दिसत नाही, त्या रात्रीला अमावस्या म्हणतात.
ई. चंद्रमास. एका अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंतच्या अठ्ठावीस ते तीस दिवसांच्या कालावधीला चंद्रमास असे म्हणतात. ई. तिथी. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत किंवा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या प्रत्येक दिवसाला तिथी असे म्हणतात. पाच. प्रश्नाची उत्तरे लिहा. अ. विषुववृत्त म्हणजे काय?
उत्तर, पृथ्वीच्या पृष्ठभागावर दक्षिण व उत्तर ध्रुवाच्या मध्यावर असणाऱ्या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात.
आ. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर, विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन समान भाग निर्माण होतात. त्यांना उत्तर गोलार्ध व दक्षिण गोलार्ध असे म्हणतात.